मे महिन्याची सुट्टी लागली ना की गावी जायचे वेधच लागतात ना. आम्ही लहान असताना दरवर्षी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावी जायचो. मी खरं तर खूप वर्षांनी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये माझ्या मुलांना घेऊन कोकणामध्ये माझ्या गावी चालली आहे. आधी माहेरी जाणार आहे आणि मग माझ्या सासरी. तर कुडाळ हे माझं माहेर आहे आणि नांदगाव हे सासर.
आता रिअल दाखव कुडाळचे.
येस, हाय कर. तर हे आहे कुडाळचं आमचं स्टेशन, जे खूप छान डेव्हलप झालं आहे. तर इथून रिक्षा पकडून आम्ही डायरेक्ट माझ्या माहेरी गेलो आणि माझं माहेर आहे कुडाळ स्टेशनपासून तीन किलोमीटरच्या अंतरावरचं bibwane हे गाव. तर आम्ही मांडवी गाडीने आलो होतो आणि त्यामुळे बराच लेट झालं होतं. तर घरी पोचलो, छानपैकी फ्रेश झालो, पण बाहेर जेव्हा मी आली तेव्हा बऱ्यापैकी काळोख पडला होता आणि तुळशी वृंदावनामधला हा दिवा खूप बालपणीच्या बऱ्याच आठवणी जाग्या करून गेला. ग माऊ काय करते बघ,
माऊ सोबत माऊ खेळत नाही माझ्याशी.
खेळायचंय का ग? खेळत नाही तू, बस इथे. प्रवासाचा क्षीण होता म्हणून रात्री लवकर झोप लागली आणि सकाळी जेव्हा मी उठली तेव्हा माझी काकी ते आंबोळी करत होती आमच्यासाठी.
वीत करणार नाही ना, बरोबर करू बरा पण. मांजराक घातले का आणि करू.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन भटकंती, विशेष रेसिपी, kokan vlog आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मी आलेली आहे कोकणामध्ये माझ्या माहेरी आणि इथे आल्यानंतर म्हणजे खरंच माहेर सुख जे आहे ते अनुभवते. तर सकाळीच काकीने आंबोळ्या केल्या आहेत आणि आता मी घेते चहा आणि आंबोळी. सो ही गरम गरम चहा आणि ही आंबोळी याचा मी आस्वाद घेणार आहे. चहात बुडवून तर मस्त लोट्यावर बसून मी इथे चहाचा आस्वाद घेते आणि हे माझ्या घरासमोरचं अंगण आहे. तर पाटल्या दाराला एक पडवी काढलेली आहे आणि तिथे चूल पेटवली जाते. तर चुलीवरची जी कामं आहेत ती तिथे पाटल्या दाराला होतात आणि त्याच्या मागे हे आमचं हे पाटलदार. तर इथे कुराडा आहे कोंबड्यांचा, त्यामुळे या कोंबड्याचा तुम्हाला सतत व्हिडिओमध्ये आवाज येत असेल. आणि इथे मागे हा गोठा. तर मी आता रेडी झालेली आहे कारण ताईच्या घरी वास्तुशांतीला जायचं आहे.
आम्ही कुठे चाललो आता?
मावशीकडे.
मावशीकडे.
तर कुडाळमधील सोनवडे गावामध्ये माझ्या मावशीच्या गावी मी आली आहे, कारण तिथे वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे. तर हा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडला आणि हा फॅमिली फंक्शन होतं, त्यामुळे बऱ्याचशा गाठीभेटी झाल्या आणि आपल्या कुटुंबाला भेटलं ना की खूप छान वाटतं. तसं मी इथे फार एन्जॉय केलं आणि ताईचं घर पण खूप छान मोठं आहे. तर बराच वेळ झाल्यानंतर मुलं कंटाळायला लागली, म्हणून ते बाजूलाच असलेल्या लिंगेश्वर मंदिराकडे आम्ही गेलो. ते हे लिंगेश्वर मंदिर आहे. तर हा आहे लिंगेश्वर मंदिराचा सभामंडप. तर आतमध्ये याच्या गाभारा आहे. तर हे खांब आहे. प्रत्येक देवाचा एक वेगळा मान असतो, त्याप्रमाणे हे खांब असतात. कोकणामध्ये हे खांब घेऊन नाचवायची अशी एक पद्धत असते. तर इथला कार्यक्रम आटपून मी गेले माझ्या मैत्रिणीच्या माहेरी मालवणला आणि ती माझी खास मैत्रीण म्हणून मी पहिल्यांदा खरं तिच्या माहेरी गेले आणि हे आहे तिचं घर. तर कधी न पाहिलेल्या गावांना भेटणं, तिकडे जाणं ही एक वेगळी मजा असते. पण जेव्हा आपली माणसं आग्रहाने जेव्हा बोलवतात तेव्हा तर मीसुद्धा ही ट्रिप खूप छान एन्जॉय केली. तर वाटेत लागलेली ही इथे सुंदर नदी, तिकडचं दृश्य खरंच खूप सुंदर होतं, मनाला फार मोहून गेलं. तर असा हा दिवस खरा संपत आला आणि फार उशिरा मी परत रिटर्न माझ्या मामाच्या घरी गेले. तिथेसुद्धा फार धमाल मजा मस्ती केली. त्याचे व्हिडिओ मी लवकर अपलोड करेनच. आणि त्यानंतर मात्र परत दोन दिवसांनी मी माझ्या घरी आले.
कसं वाटतंय?
छान, खूप
छान.
ब्युटीफुल. हाय गाईज, आम्ही कुठे चाललोय?
काय काय घरी.
गाडी साईराज मामाच्या घरी ना.
सायरस मामा गाडी नंतर ना आम्ही घरी जाऊ.
तर असा हा वेगळा मस्त एक्सपिरियन्स घेऊन मी माझ्या दादाच्या गाडीतून परत माझ्या माहेरी आले. माझं माहेर आजोळ फिरते आणि आज मी खरं घरी चालली माझ्या सासरी. तर आज मी जेव्हा घरी आली तेव्हा माझे काका इथे काजू भाजत आहेत. जी काजू भाजण्याची जी पारंपरिक पद्धत आहे ती मी आज तुम्हाला दाखवते. काजू भाजायची पारंपरिक पद्धत. बापरे. तर ॲक्च्युली असे काजू भाजले जातात आणि ते नारळाचं जे काय झावळी त्याचा वापर केलेला आहे आणि जे भाजले जातात तेव्हा बघा कसा आवाज येतो त्याचा. ही भाजण्याची एक पद्धत आहे. जास्त जर भाजले तर ते काळे काळे होणार, करपणार, ते करपता कामा नये. आणि मला आठवतं ह्याची जी चव आहे ना ती जी आता जी मशीनमधले जे आहेत काजू फोडून मिळतात तसे ते नाही असत, त्याची चव तशी नाही लागत. हे जे काजू आहे त्याची चव खरंच खूप छान लागते. तर इथे काजू भाजून थंड झालेले आहेत आणि आता काका इथे माझे काजू फोडत आहेत. जी फुंकणी असते ना त्याच्या साहाय्याने ते फोडत आहेत आणि अख्खे गर काढणं हे पण एक मोठे टास्क असतो. तर इथे हे काजू ते भाजून फोडत आहेत.
बाबा, आता कोंबड्याला काढेल, कोंबड्याला ते काढेल. मला जायचंय त्यांना.
खरं आता माझे आई बाबा दोघंही हयात नाही आहेत, पण तरीसुद्धा मी माहेर म्हणून जेव्हा माझ्या बाबांच्या गावी आले तेव्हा काका काकींनी जे माझं काही गोड कौतुक केलं, माहेरपण केलं आणि मायेची भेट दिली, खरंच खूप बरं वाटलं. खरं खूप राहायची इच्छा होती पण वेळ कमी होता. एक धावती भेट खरं माझ्या माहेरची झाली, त्यामुळे खूप डिटेल असा व्हिडिओ नाही करू शकले मी. तरी पण मी जे जे काही अनुभवलं या माझ्या माहेरी आजोळी ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला नक्की आवडेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.